पालघर जिल्ह्यातल्या वाढवण बंदर प्रकल्पाची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या पायाभरणी. या बंदरामुळे 298 दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतूक क्षमता तसंच 12 लाख रोजगार निर्मिती अपेक्षित. जगातल्या 10 प्रमुख बंदरांपैकी एक अशा वाढवण बंदर प्रकल्पाची पायाभरणी आत्मनिर्भर भारताला मोठं बळ देईल, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी व्यक्त केली अपेक्षा. जम्मू काश्मीरमध्ये दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये सुरक्षा दलाकडून 3 दहशतवादी ठार, शोधमोहीम सुरू. पाकिस्तानी ISIकडून हेरगिरीद्वारे गोपनीय संरक्षण माहिती उघड झाल्याच्या विशाखापट्टणम प्रकरणात NIAचे देशात 16 ठिकाणी छापे. भारताची दुसरी अण्वस्त्रधारी पाणबुडी INS Arighaat आज नौदलाच्या ताफ्यात होणार समाविष्ट. या पाणबुडीमुळे नौदलाचं सामर्थ्य अधिक वाढणार. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळण्याची कारणं शोधण्यासाठी नौदल राज्य शासनाची संयुक्त तांत्रिक समिती स्थापन. नवीन भव्य पुतळा उभारण्यासाठी तज्ज्ञांचा समावेश. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी हिरवा झेंडा दाखवून वांद्रे टर्मिनस मडगाव रेल्वे गाडीला केला रवाना. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्यांना मोठा दिलासा. हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या क्रीडा क्षेत्रातल्या असामान्य योगदानाचा गौरव करत आज देशभरात राष्ट्रीय क्रीडा दिन होतोय साजरा. पंतप्रधानांकडून शुभेच्छा. आणि पॅरिसमध्ये शानदार समारंभात पॅरालिम्पिक स्पर्धेचा शुभारंभ. भारताचे 84 दिव्यांग खेळाडू होणार 12 विविध स्पर्धांमध्ये सहभागी.